गंगापूर धरणातून विसर्ग वाढवलाय. सात हजार तीनशे बहात्तर क्युसेक वेगानं विसर्ग सुरू केलाय. दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी आलंय. शहरात पावसानं विश्रांती घेतली, मात्र दुपारनंतर नाशिकला आज ऑरेंज अलर्ट दिलाय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, गंगापूर धरणातून विसर्ग वाढवलाय, तिकडे जायकवाडीतून सुद्धा विसर्ग वाढवलाय, कारण गोदावरीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात आवक सुरू झाली.
सुवर्णा, नाशिक गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय आणि परिणामी गंगापूर धरणामध्ये नव्याने पाण्याची आवक होत असल्यामुळे गंगापूर धरण शहाऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त भरलेलं आहे आणि त्यामुळे गंगापूर धरणातून कालपासून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग गोदावरी नदी पात्रात केला जातो आणि त्यामुळे सलग दुसऱ्या दिवशी नाशिकमध्ये गोदावरीची पूर परिस्थिती कायम आहे. पुराचं इंडिकेटर समजल्या जाणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत गोदावरीच्या पुराचं पाणी आलेलं आहे आणि संपूर्ण गोदा घाटाचा रामकुंडाचा परिसर पाण्याखाली गेलेला आहे. अनेक मंदिरांना पुराच्या पाण्याचा वेढा पडलेला आहे. गंगापूर प्रमाणे दारणा धरणातून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जातोय आणि त्यामुळे नांदूर मधमेश्वर धरणामध्ये हे सगळं पाणी पोहोचतं आणि तिथून जायकवाडीच्या दिशेने आता पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे जायकवाडीकडे देखील मोठ्या प्रमाणात विसर्ग सध्या नाशिक जिल्ह्यातल्या धरणांमधून केला जातोय.
ठीक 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 धन्यवाद अभिजित संपूर्ण माहितीसाठी. तर जायकवाडीतूनही आता विसर्ग वाढवला जाण्याची शक्यता आहे, कारण इकडे गंगापूर धरणातून विसर्ग वाढवला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.